नगर जिल्ह्यातील राजूर येथील प्रादेशिक वन विभागानं शेंडी येथे लावलेल्या पिंजऱ्यात तीन वर्षीय बिबट्या जेरबंद झाल्यानं परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी शेंडी येथील गोगाशेठ भांगरे या शेतकऱ्यानं वन विभागाकडे केली होती. अकोले तालुक्यातील शेंडी येथील गोगाशेठ भांगरे यांच्या वस्तीच्या आसपास ऊसाचं क्षेत्र असल्यानं बऱ्याच दिवसांपासून बिबट्याचा येथे वावर होता. बिबट्यानं भांगरे यांच्या वस्तीवरून चार कुत्रे, तीन मांजरी तसेच कोंबड्यांचा फडशा पाडला होता. हा बिबट्या दररोज दिवसा ढवळ्या तसेच संध्याकाळी सहाच्या दरम्यान भांगरे यांच्या वस्तीच्या परिसरात खुलेआम वावरत होता. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. राजूर येथील प्रादेशिक वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी दत्तात्रय पडवळे आणि वनपाल पटेल यांच्या कानावर याबाबत माहिती भांगरे यांनी घालून पिंजरा लावण्याची मागणी केली होती. राजूरच्या प्रादेशिक वन विभागानं भांगरे यांच्या वस्तीजवळ रविवारी पिंजरा लावला होता. सोमवारी रात्री अखेर तीन वर्षीय बिबट्या यात जेरबंद झाला. मादी बिबट्याही लवकरच जेरबंद करण्यात येईल अशी माहिती वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी दत्तात्रय पडवळे यांनी दिली. Bureau report, news today twenty four, Akole.